सूरज गेलेला होता मुंबईला, तिथनं कपडे घेतलेला आहे. त्यानं काय काय कपडे घेतले ते तुम्हाला दाखवते. छोटीशी shoping केलेलं आहे कपड्यांची आणि ते तुम्हाला नंतरनं दाखवते. पहिला स्वयंपाक आवरते मग दाखवते. कालच दाखवणार होते, काल लाईटच नव्हती. पाऊस पडल्यावर लाईट गेली, सकाळी गेलेली की दुपारचं लाईट आलेली होती, त्यामुळं व्हिडिओ करायलाच मिळालेलं नाही. आणि छोटीशी shoping केलेली आहे, काही मोठी नाही. वरणा आणि वांगं करणार आहे. वरणा मी कुकर लावून घेते, काय मग वरणा मी शिजवूनच घेत असते. तसंच फोडणी जर टाकली ना आपण शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरमधनं शिजवून घेते आणि चपात्या करते. सूरज आता पूजा करून घेईलच. वरणा छान आहे, मस्त आहे. वरणा वांगं करणार आहे. आणि तुम्ही डबं घासून घेतलेली आहेत, खूप तेलकट झालेली होती. फोडणी देताना आपण की नाही सगळी तेलकट जी फोडणी टाकतोय ना ती सगळी तेलकट त्यावर बसलेली होती तेलाची, ती घासून घेतलेली आहेत. आणि हे मीठ आहे ना, जेवायला सपलता पूर्ण मी डबा घासून घेत असते. आता थोडा आहे म्हणून राहू दे म्हटलं, वरच्यावर घासलेले आहेत. एक एक रिकामं डबा झालेली ती मी घासून ठेवलेली आहे. ते आता चांगलं वाळल्यानंतर न मग त्यात डाळी भरणार आहे. त्याला कुकर लावून घेते. लोणचं पण खूप छान मुरलेलं आहे. तांदूळ वरणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदळामध्ये मीठ घालायचं, वरणामध्ये पण घालतोय मीठ मी. आणि वरणाच्या आमटीला खूप छान चव येते आणि लवकर पण शिजलं जातं. चहा पण झालाय, चपात्या करून घेते. आता पावसाळ्यात काही डबं लवकर वाळत नाही, त्यामुळे मी पालथंच घालून ठेवते. ज्यावेळेला डबं वाळतील त्यावेळेलाच डाळी भरून ठेवते. कुकरला चार शिट्ट्या करून घेते. चपात्या पण झालेल्या आहेत. कुकर पण आपला गार झालाय. मी चहा घेणार आहे. दोन वर कशी दिसते सांगा मला पहिला.
गाऊन मस्त दिसतो, बारीक दिसतेस.
जाडच दिसत असणार आहे.
नाही दिसत. ते त्यात दिसते नुकसान. आरशात बघितलं तर तसंच दिसतं.
समक्ष भेटलं बारीक दिसते ना, कधी बारीक व्हायची नाही.
हा, ओरिजिन डोळं आणि काचातलं डोळं वेगळं असतं.
आज तिखट.
तुम्ही वांगी आणलेला बरोबर आहे, दुसऱ्या भाज्या होत्या शिल्लक, त्यामुळं
यस, तांदूळ चांगला आहे हो.
चांगलं बघूया की वापरून बघूया.
हम्म.
आता ते तांदूळ सपत आलाय, एक दोन दिवस जाईल, मग हे काढून बघूया. तांदूळ एक नवीन आणलेलं आहे, ते एक बघायचं आहे, छान आहे म्हणते तसं. आकाशनं हा मोबाईल गेल्या वर्षी मला दिलेला होता वाढदिवसालाच gift. सहा महिन्यानं मी you tube सुरू केलं, सहा महिने झाले असतील. लेट जाते शक्यतो, पाऊस पडला की लेट गेलीच. निवांत आहेत खरंच आहे ना. चपाती देऊ का? चहा चपाती ठीक आहे. पहिला मी वांग्याला फोडणी टाकणार आहे. त्यासाठी मी तो वांगी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि फोडणीसाठी इथं आलं, लसूण आणि जिरं आणि कोथिंबीर चेचून घेतलेलं आहे आणि इथं एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. गॅस चालू केलेला आहे, कढई पण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. पापड तेल तळलेलं तेल आहे. कांदा घालायचा. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कांदा तर चांगला भाजून घ्यायचा. पहिला मी वांग्याची भाजी करणार, नंतर ना मग निम्मी वांगी शिजलीत की नाही मग त्यावेळेला वरणा घालणार. कांदा पण चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर ही चेचलेलं घालायचं. मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये चटणी घालायची, चवीपुरतं चटणी, हिंग, हळद, चवीपुरतं मीठ. मसाला तर चांगला भाजून घ्यायचा तेल सुटूसपर्यंत. चांगला मसाला भाजलेला आहे, तेल सुटलेलं आहे कडाने. त्यामध्ये आता वांगं घालायचं. मसाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. जरासंच पाणी घालायचं, कारण की आता वरणात पण पाणी असणार आहे आणि वांगं लगेच शिजते. निम्मा अर्ध शिजले की आपण यात वरणा घालणार आहोत. झाकण ठेवून शिजून घेऊया. शिजले का बघूया. बघा शिजलेलं आहे. निम्म शिजवलं की नाही त्यामध्ये हे वरणा घालायचं. वरणा पण शिजलेला आहे, दाखवतो तुम्हाला. शिजलेला आहे. आणि हे पाणी वाया घालू द्यायचं नाही, ह्यातच घालायचं. मी रबरबीत करणार आहे त्यामुळे एवढं पाणी घेतलं. तुम्ही जर सुक्कं करणार असला तर पाणी जरा कमीच घालायचं. लागलंच आपण यात शेंगदाणा घालायचं. चांगलं मिक्स करायचं. चला आता एक उकळी आणली की नाही झालं आपलं वरणा वांग.
चला आपली भाजी झालेली आहे रसरशीत, वरणा वांग झालेला आहे. चला गॅस बंद करते, आम्हाला असंच पाहिजे आहे. लाईट गेलेली आहे तैनो, मंगळवार आहे. चला तुम्हाला दाखवते सूरजनं काय shoping केले मुंबईसनं. आणलंय तसंच ठेवलेलं आहे कपाटामध्ये. आता एक एक काढून दाखवते तुम्हाला. काही जास्त घेतलेला नाही आहे तो. टीव्हीच्या रूममध्ये मी आले, इकडे सूरज पूजा करायला लागलाय. ही गौन आहे. दरवर्षी सूरज मुंबईला गेला ना त्याच्या कामासाठी जात असतो, त्यावेळेला तो मला काही ना काहीतरी घेऊनच येत असतो. खूप छान आहे गाऊन, क्वालिटी पण छान आहे, कापड पण खूप छान आहे असा आहे. ज्या वेळेला तो गाऊन घेत होता तेव्हा मी त्याला कलर सांगितलेलं होतं की निळा आणू नको, कोणताही आण तरी निळा आणू नको, कारण निळा भरपूर झालेले आहेत आणि आता सध्या पण माझ्याकडं निळाच आहेत. आणि हा एक आहे, छान आहे, क्वालिटी पण छान आहे. मला की नाही कसं पाहिजे असते की अंगाला जडपणा नको असते, साडी असू दे किंवा गाऊन असू दे, मी असं जड बघून घेत नाही, एकदम हलक्यामध्ये क्वालिटी चांगली बघूनच घेत असते. तसंच सूरजनं पण खूप छान घेतलेला आहे, गुलाबीच आहे, अंगाला पण हलका आहे, छान आहे, क्वालिटी मस्त आहे. हा एक गाऊन आहे, खूप छान क्वालिटी आहे गाऊनची पण. आणि मेन म्हटलं तर फुल आहे, हात फुल आहेत, गळा पण फुल आहे. हे असंच मला पाहिजे होतं, छान आणलेलं आहे त्यानं. मुलांचे पॅन्टा घेऊन आलेला आहे, त्याची पण क्वालिटी खूप छान आहे. नाईट पॅन्ट त्याच्या पप्पासाठी, क्वालिटी छान आहेत, मस्त आहेत. तिघांसाठी घेऊन आलेला आहे, पप्पासाठी, त्याच्यासाठी, दादासाठी त्याच्या. एक शर्ट आहे, हा शर्ट वाढदिवसाला घातलेला त्याच्या.
शर्ट खूप छान आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे, छान आहे. अनेक शर्ट आणलेला आहे त्यानं, असाच आहे. त्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. मी मिस्टरांना खूप आवडला, ते त्यांनी घालायलाच लागले ते आणल्यापासून. चला साड्या दाखवते आता तुम्हाला. मैत्रिणीनं सूरजकडं साड्या पाठवलेल्या आहे gift म्हणून. आंबा कलर आहे, ही उघडून बघितलेली मी, खूप छान आहे, क्वालिटी पण छान आहे, सॉफ्ट आहे. ही उलगडलेले मी दाखवते तुम्हाला. हे जे काठ आहेत ना, अशी सोनेरी काठ आहेत, काठ सोनेरी आहेत दिसते. आणि पदर गुलाबी आहे आणि ब्लाऊज पीस आहे, उघडतेच हे ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला ना अशी डिझाईन दिलेली आहे तिने, छान आहे. एक काटा आहे, इथं हातोड्याचं काटा आहे, अशी गुलाबी पदर आहे, दिसते छान आहे. मोराची डिझाईन आहे त्यावर, मोराची पैठणी सारखंच आहे, मोराची डिझाईन आहे, पदराला पण आहे आणि असं पूर्ण साडीला पण आहे बघा. पूर्ण साडी भरलेली आहे मोराने, मोराची सगळी डिझाईन आहे. छान आहे साडी, मस्त आहे. नेसायला पण हलकी आहे, जड अजिबात नाही आहे. जड साडी अजिबात आवडत नाही. अशा साड्या माझ्या लय पडून राहिलेत, जड साड्या आहेत ते. मला जितकं हलकी साडी आहे तितकं बरं वाटतं. आणि ही एक आहे, ही एक आहे गुलाबी कलर आहे. ही काय मी आता घडी मोडत नाही आहे, एक दाखवलेली आहे तुम्हाला. अजून दोन साड्या यायच्या आहेत, ते अजून ब्लाऊज शिवायला टाकलेलं ते तुम्हाला आता कधीतरी दाखवीन, आल्यावर दाखवीन. खूप छान आहे साडी, मस्त आहे.
अशा गोल्ड टिपके आहेत ह्याच्यावर, सोनेरी कलर. छान आहे साडी, मस्त आहे. काठ पण सोनेरी आहे. खूप छान साडी आहे, मला खूप आवडली साडी. याच्यावर पण मोहरच आहेत, पदरावर मोहर आहेत. आज सुद्धा अशीच आहे. सूत तर इतकं छान आहे, मऊ सूत आहे, खूप छान आहे. अंगाबरोबर चापून चुपून बसणारी साडी आहे दोन्ही पण छान आहेत, मस्त आहेत. तुम्हाला कपडे दिसत असतील कारण की बाहेर जरा बारीक पाऊस आहे, त्यामुळे सगळी कपडे आत आहेत. चार दिवस झाले ते कपडे अजून वाळा लागले. आता पावसाळा असंच कपडे काय वाळत नाहीत लवकर पावसाळ्यात. मैत्रिणीनं दिलेल्या साड्या आहेत ह्या आणि मुंबईतून आलेलं gift आहे माझ्यासाठी हे. सूरजखंड पाठवलेलं आहे. व्हिडिओतूनच मी धन्यवाद करते, माझ्या वाढदिवसासाठी तिनं साड्या पाठवलेल्या आहेत सूरजखंड, आणि खूप छान साड्या आहेत, मला खूप आवडलेल्या आहेत आणि गाऊन पण खूप छान आहेत. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते मी. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय.